नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. कालच आम्ही साहित्य संमेलनावरती Video केला, त्याच्यावरती बऱ्याच प्रतिक्रिया आल्या. काही जणांनी वैयक्तिक पातळीवरती मेसेज केले. दोन पद्धतीच्या प्रतिक्रिया आहेत. भाजप मोदी समर्थक, संघ समर्थक, या सगळ्यांचं म्हणणं होतं की मोदींचं भाषण किती चांगलं झालं आणि कसं झालं. चांगली गोष्ट, त्याच्यात काही वादच नाही, त्याच्यावरतीच मी आज बोलणार आहे. आणि दुसऱ्या प्रतिक्रिया अशा होत्या की जे भाजप मोदी संघाच्या विरोधातले आहेत, जेव्हा भावनिक पातळीवरची काही वक्तव्य मोदी केली आणि नेमकं तेव्हा तारा भवाळकरांनी विज्ञाननिष्ठ कसं असलं पाहिजे आणि कुंकू लावण्याचं जर समजा काही नसा इथे दबल्या जाऊन तुम्हाला जर त्याचा फायदा होणार असेल तर ते विधवांनाच कसं वगैरे वगैरे मुद्दे ताराबाईंनी उपस्थित केले. ताराबाईंनी कसा बाणेबार बाणेदारपणा दाखवला. <laughs> आता म्हणजे हसायची गोष्ट अशी आहे की सरकारी पैशावरती संमेलन भरतं आहे. दोन हजार चौदाला ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे लोकशाही मेली, हुकुमशाही आली आणि जे काही सगळं चालू आहे राज्यात आणि केंद्रात सुद्धा, तेव्हापासूनचे मी सलग हे आठवं संमेलन आहे चड्डीवाल्यांच्या हातात जेव्हा देश आणि राज्य गेला तेव्हा. मधली तीन संमेलनं आपण अपवाद जे आहेत ती म्हणजे जेव्हा महाविकास आघाडीचं तथाकथित पुरोगामी सरकार सत्तेवरती होतं आणि जे आता सध्या मोदींच्या बाजूलाच मांडीला मांडी लावून बसलेले होते ते जाणते राजे पुरोगामी विद्यापीठाचे राजकीय कुलगुरू शरद पवार, त्यांचं सगळ्यांचं राज्य होतं तेव्हा तेव्हा ती तीन संमेलनं सोडली तर दोन हजार चौदा पासून आजपर्यंत एकूण आठ संमेलनं तथाकथित चड्डीवाल्यांच्या हातामध्ये देश आणि राज्य असताना झालेली आहे. तुम्ही एका तरी स्वतःला पुरोगामी म्हणून घेणाऱ्या साहित्यिकांचं विधान ऐकलं का की आता सध्या देशामध्ये चड्डीवाल्यांचं सरकार आहे, त्याच्यामुळे मी ह्या संमेलनाचं निमंत्रण नाकारत आहे. निमंत्रण आल्यानंतर सांगतोय बरं का, निमंत्रण आलेलं नसताना बाणेदारपणा दाखवायचा आणि मी Delhi ला कसं जात नाही असं म्हणायचं, त्याला काय अर्थ नाही. निमंत्रण तुला आलंय का बाबा? आल्याच्या नंतर तू सांग ना काय ते. हे सगळे पुरोगामी ताराबाईंच्या ज्या बाणेदारपणाचं कौतुक करायला लागल्या त्या ताराबाईंनी सुद्धा जर त्यांना स्वतःला पुरोगामी म्हणून घ्यायचं असेल तर, किंवा त्यांना इतर पुरोगामी म्हणणार असतील तर त्या सगळ्यांनी उत्तर द्यावं की सगळ्यात पहिल्यांदा या संमेलनासाठी उद्घाटक म्हणून मोदी येणार असेल तर आम्हाला चालणार नाही. ज्या काही प्रतिगामी विचारसरणीचे जे सध्या मुख्यमंत्री बसलेले देवेंद्र फडणवीस त्या त्या परिसरात जरी आले तरी आम्हाला चालणार नाही आमची, कारण की आमची एक वैचारिक भूमिका. असं काही कोणी म्हणलं का?
हे कमी पडलं म्हणून की काय, शरद पवार तरी ह्या पुरोगामी विद्यापीठाचे राजकीय कुलगुरू आहेत. ह्या पुरोगामी विद्यापीठाचे जे साहित्यिक कुलगुरू आहेत ना, डॉक्टर भालचंद्र नेमाडे, त्यांनी ज्ञानपीठ हा पुरस्कार पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते स्वीकारलेला आहे. कुणाला असं वाटेल की मी फार टोकाचं काहीतरी बोलायला लागलो, सरकारी पातळीवरती किती नाही म्हणलं तरी मोदी देशाचे पंतप्रधान आहेत, मोदींना जरी विरोध केला तरी ते प्रत्यक्ष लोकनियुक्त अशा सरकारच्या ह्याच्यामध्ये बसलेले आहेत, सरकारवर सगळ्यांचाच अधिकार आहे. तुम्हाला नम्रपणे सांगू इच्छितो, ज्ञानपीठ पुरस्कार सरकारी नाही, त्याचा सरकारशी काहीही संबंध नाही. टाइम्स ग्रुपचा तो पुरस्कार आहे, त्याच्यासाठी मोदींना बोलवणं पण त्यांना ऐच्छिक आहे आणि जर त्यांना तसं बोलवलं असेल तर तो नाकारणं सुद्धा सो कॉल्ड जे काही हे आमचे पुरोगामी विद्यापीठाचे साहित्यिक कुलगुरू आहेत डॉक्टर भालचंद्र नेमाडे यांना सुद्धा ऐच्छिक होतं, पण तरी त्यांनी तो पुरस्कार मोदींच्या हस्ते स्वीकारला. बाणेदारपणा दाखवणाऱ्या ताराबाई ह्या लोकसाहित्याच्या अभ्यासक आहेत, ज्या कुंकवाच्या संदर्भामध्ये पुरोगामी हे प्रतिगामी कसे चड्डीवाले भाजप, संघ, मोदी, हिंदू काय हिंदू विश्व हिंदू परिषद किंवा बाकीचे सनातनी कसं बोलतात म्हणून ह्यांना टीका करताना गोड वाटतं. ताराबाई ज्या लोकसाहित्याच्या अभ्यासक आहेत त्याच्यातलीच तुम्हाला मी एक ओवी सांगतो. गेलं माझं कुकू उघड कपाळ, जात्यावरची ओवी आहे माझ्या भागातली आणि ती ताराबाईंनी नक्कीच अभ्यासलेली असणार आहे. गेलं माझं कुकू उघड आभाळ, लाविते मी बुक्का इठ्ठला सांभाळ, जात्यावरची ओवी आहे. ताराबाईंनी ह्या ओवीचं विश्लेषण करताना असं म्हणले का की ही ओवी लिहिणारी बाई ही परंपरानिष्ठ आणि भावनिक पातळीवरती लिहिते आहे, ती विज्ञाननिष्ठ नाही म्हणून मी तिचा निषेध करते? नाही. सगळ्या जात्यावरच्या ओव्या, सगळं लोकसाहित्य, लोककला हे आपल्या परंपरा, आपला धर्म सनातन असा, त्याच्यातल्या कथा, त्याच्यामध्ये स्त्री पुरुषांचे जे काही सगळे नातेसंबंध आहेत आणि पुरुषी वर्चस्व सगळ्याच गोष्टीच्या बाबतीमध्ये लिहिलेलं आहे. मग ह्याचा कधी निषेध स्वतः ताराबाईंनी अभ्यास करताना केला होता का? मोदींनी गोची केली असं मी का म्हणतो आहे, तर मोदींनी ज्या पद्धतीने धडधडीत असे मराठी संदर्भ सांगितले की ह्याच एका मराठी माणसाने शंभर वर्षापूर्वी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केली, ज्याचा आता वटवृक्ष झालेला आहे. ह्यांना म्हणजे इतका जळफळाट झाला आता ऐकताना, पण करता तर काहीच येईना, कारण की तुम्ही सरकारच्या ओटीमध्ये बसलेले आहात, सरकारी पैशानं साजरा होणाऱ्या संमेलनामध्ये गमजा मारून मारून मारणार तर किती? पुरोगामित्वाचा झेंडा तुम्ही हातामध्ये घेतलेला आहे, पण प्रत्यक्ष खांद्यावर कडेवर कोणाच्या बसलात तर सरकारच्या, आणि सरकार कोण चालवतं ते यांच्या बाजू चड्डीवाले. मोदींनी गोची केली ती ही. मोदींनी भाषण अस्खलितपणे केलं, हे भले बोंबा मारतात की त्यांनी टेलिप्रॉम्प्टर वापरला. अरे तुमच्या राहुल गांधीला कोण नाही म्हणलं टेलिप्रॉम्प्टर वापरायला. अतिशय योग्य संदर्भ. आणि ह्यांना फुले शाहू आंबेडकरचा Maharashtra म्हणताना वारकरी संप्रदाय आणि त्याच्यातले संतांचं सगळं प्रभाव सांगत असताना रामदासांचा उल्लेख करायचा नसतो, कारण की ते वारकरी संप्रदायात बसत नाहीत. ते बामणी संत कसे आहेत, त्यांच्यावरचा कसा शिक्का आहे वगैरे. मोदींनी तर रामदासांचा उल्लेख केला, आता कसं काय करावं?
मोदी सावरकरांचा उल्लेख करतात, मोदी रामदासांचा उल्लेख करतात, मोदी केशव बळीराम हेडगेवारांचा उल्लेख करतात. मग कराव कसं आणि ही सगळी मराठी माणसं कशी आहेत म्हणून ते सगळं सांगतात. मोदी अशा पद्धतीने, मोदीच नाही, गेली आठ संमेलनं मी तुम्हाला सांगतोय ना, देशात आणि राज्यामध्ये चड्डीवाल्यांचं सरकार असताना सुद्धा हे सगळे स्वतःला पुरोगामी म्हणून घेणार. राजा तू चुकला, यांना कधी आठवतं राजा तू चुकला? जेव्हा राजा कोण आहे प्रत्यक्ष सिंहासनावरती बसलेला ते पाहून मग उच्चार करायचा असतो, राजा तू चुकला. आणि जो दुसरा जो राजा असतो आपल्या लाडकीचा लाडका, तो जेव्हा ज्या ज्या ठिकाणी राज्यामध्ये सत्तेवर बसलेला आहे तिथं राजा चुकतच नसतो, कारण की यांची दृष्टी तिथं पोहोचत नाही. असं यांचं सोयीचं पुरोगामित्व आहे. ही सगळी वाङ्मयीन चळवळ ही सरकारच्या पायाशी नेऊन ठेवून दिलेली लाचारी आहे, हे आम्ही पुनरुच्चार करतो, जे आम्ही कालच मांडलेलं होतं. राजकारण्यांच्या पायाशी लाचार झाला उपचार संमेलन. भव्य दिव्य म्हणे हवा तो सोहळा सरकारी सरकारी लळा त्याचसाठी. गर्दीसाठी म्हणे हवे सेलिब्रिटी फुल पब्लिसिटी झगमग. तोंडी लावण्याला कार्यक्रम बाकी सारी वजाबाकी साहित्यिक. सरकारी पगार सरकारी नोकरी भाषेची चाकरी करीती हे. मराठीचे जाणा हेच मारेकरी साधा वारकरी भाषा जपे. कांत म्हणे साध्या लोकांचा उमाळा जपती जिव्हाळा मराठीचा, जपती जिव्हाळा मराठीचा. ज्या विज्ञाननिष्ठतेचा उल्लेख ताराबाईंनी केलेला आहे, विरोधाभास म्हणजे जे सगळं भावनिक पातळीवरती परंपरेची सगळी बूज लक्षात ठेवून त्या पद्धतीनं निर्माण झालेलं लोकसाहित्य, लोककला आहे, त्याच्यात ते अभ्यासक आहेत. आणि तुम्ही विज्ञाननिष्ठतेच्या गोष्टी करता. विज्ञाननिष्ठता उद्योग आणि इतर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये शोभून दिसते, दिसतही. भावनेला येऊ देगा शास्त्रकाट्याची कसोटी असं मर्ढेकर सांगतायत तेव्हा मूळ भावना आहे, त्याला शास्त्रकाट्याची कसोटी लावायची आहे. शास्त्रकाट्याच्या कसोटीमधून भावना गायब करायची असं मर्ढेकरांनी लिहिलेलं नाही. तुकाराम महाराज जेव्हा तुम्ही त्यांना बंडखोर आणि हे म्हणतात, ते स्वतः पूर्ण परंपरेच्या चौकटीमध्ये राहूनच हे सांगतायत. वेदांचा तो अर्थ आमाशीच ठावा येरानी वाहावा भार माथा, हे कसे बंडखोर म्हणत असताना पण ते वेदांच्याच अर्थाबद्दल बोलत आहेत. वेद नाकारण्याबाबत संत तुकाराम महाराज काहीही बोलत नाहीत, किंवा ज्यांनी वेद नाकारले त्या भगवान महावीर जैनांवरती ते नाही, भगवान महावीरांवरती ते काही लिहित नाहीयेत, भगवान गौतम बुद्धांवरती ते काही लिहित नाहीयेत, चार्वाकाबद्दल ते काही लिहित नाहीयेत. जे काही बंड सगळं चालू आहे ते चौकटीमध्ये चालू आहे, परंपरेला अनुसरूनच चालू आहे. तो जो सगळा भागवत संप्रदाय आहे त्याच्याबद्दलच चालू आहे. भागवत संप्रदायामुळे मला एक आठवलं, त्याचा मी तुम्हाला आवर्जून त्याच्या शेवटी तो संदर्भ घेतो. मौज प्रकाशनाचं सत्यकथा नावाचं जे मासिक होतं त्याच्यावरती या सगळ्या पुरोगाम्यांचा राग, कारण की हे बामणी कसं आहे, ठराविक ह्याच्यातल्या गटातल्या लोकांचंच कसं सा छापतात हे, म्हणून यांनी निषेध करणारी सभा भरवली ज्याच्यामध्ये सत्यकथेची होळी करायचं असं म्हणाल आणि प्रत्यक्ष तिथं होळीला जमा झाले आणि कळलं की यांच्याकडे सत्यकथेचे अंकच नाहीत. श्रीपू भागवतांनी तेव्हा सत्यकथेचे अंक त्यांना उपलब्ध करून दिले की जाळा, हे तुम्हाला आमचा निषेध करायचा ना त्याच्यासाठी तुमच्याकडे जाळायला अंक पण नाहीयेत. आणि त्यांनी जे मुलाखतीमध्ये सांगितलेले ते दाहक सत्य ह्या पुरोगाम्यांचं पितळ उघडं पडणार आहे, जी गोची आज मोदींनी केली मी असं म्हणतो आहे. श्रीपू भागवत असं म्हणतात की फक्त एकमेव राजा ढाले असे होते त्या सगळ्या पुरोगामी तथाकथित बंडखोर साहित्यिकांच्या गटामध्ये की ज्यांनी त्यांचं साहित्य कधीही आमच्याकडं पाठवलेलं नव्हतं. बाकीच्या सगळ्यांनी आमच्याकडं साहित्य पाठवलेलं होतं, छापल्या गेलं छापल्या गेलं नाही म्हणून निषेध करणं वेगळं, पण ह्यांची भूमिकाच मुळात अशी भोंगळ आहे. हे सगळे सरकारी व्यासपीठावरती जातात, सरकारी सगळ्या सोयी सवलतीचा फायदा घेतात आणि तथाकथित पुरोगामित्व मिरवतात. आज गेली आठ वर्ष म्हणलं ना की मधली फक्त हे तथाकथित महाविकास आघाडीचं जे सरकार होतं पुरोगामी शाहू फुले आंबेडकरचं, तेवढे तीन संमेलनं वगळता आठ संमेलनं राज्यात आणि देशात चड्डीवाल्यांचं सरकार आहे आणि त्या सरकारच्या कडेवर बसून हे सगळे पुरोगामी झेंडा मिरवत आहेत पुरोगामित्वाचा आणि बाकीच्या गोष्टी गात आहेत साहित्यिकाच्या ह्याच्यामध्ये. राजा तू चुकला हे सगळं म्हणायचं, ह्यांची जी पोपटपंची चालती ना ते राजा कोण प्रत्यक्ष बसलेला आहे ते पाहून चालती. हा आमचा आक्षेपाचा मुद्दा आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.